सो नमस्कार मंडळी, प्रवासच्या नवीन भागामध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि सध्या आपण आहोत शेगाव नगरीमध्येच आणि पण यावेळेस आपण जो bhaktniwas निवडलेला आहे तो निवडलेला आहे विसावामधला. सो इथे सुद्धा कमी बजेटमध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये रूम आहेत. सो यावेळेस आम्ही जी रूम पकडली होती ती कॉमनवाली होती. सो 50 रुपये 60 रुपये बेडने आम्हाला ती रूम मिळाली. सो रूम नव्हती, एक कॉमन हॉल आहे, त्याच्यामध्ये बेडची व्यवस्था आहे. निसर्गरम्य वातावरण आहे, खूप सुंदर आहे. एवढ्या स्वस्त बजेटमध्ये रूम कुठेही मिळणे शक्य नाही आहे. सो गजानन महाराजच्या म्हणजे शेगाव नगरीमध्ये येत असाल तर ट्रस्टच्या वतीने 3 ठिकाणी आहे. म्हणजे एक मंदिराच्या आवारात आहे, मंदिराच्या आवारात नाही, मंदिराच्या जवळ आहे, एक आनंद विहार आणि विसावा असे 3 आहेत. तिन्ही ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, कमी बजेटमध्येच आहे. सो रूम कसे म्हणजे बेड कसे होते ते तुम्ही बघून घ्या आणि पुन्हा जर तुम्ही येत असाल तर इथेही नक्की या. तर हे जे आहे हे बुकिंग काउंटरच्या समोरचा आवार आहे. तुम्हाला जर इथे राहायचं असेल तर इथे बुकिंग काउंटरला येऊन इथे तुम्हाला बुकिंग करावी लागेल. सगळ्या टाईपच्या रूम आहेत इथे, स्पेशल रूम पण आहेत, AC non AC सर्व आहेत. पण आम्ही जो निवडली होती ती कॉमनवाली होती, त्याच्यामध्ये 500 बेडची अरेंजमेंट राहते आणि खूप मोठं राहते. हे जे आहे हे इथलं आहे काउंटर. इथे तुम्हाला असं लाईनमध्ये बसून बुकिंग करावी लागते. इथे येण्यासाठी तुम्हाला रेल्वे स्टेशनवरनंच ट्रस्टच्या वतीने मोफत बस सुविधा अवेलेबल आहे, ते तुम्हाला मोफत इथपर्यंत आणून सोडेल. इथेच तुम्हाला जर जेवायची असेल तर इथे रूम बुक करणाऱ्यांसाठी प्रसादालयसुद्धा आहे. तिथे तुम्ही एकदम कमी बजेटमध्ये कुपन फाडून जेवण करू शकता. जेवण, नाश्ता, चहा वगैरे सर्व तुम्हाला इथे मिळेल. आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्ही इथल्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ शकता. अतिशय पीसफुल जे आहे ते इथलं वातावरण आहे. लाईनमध्ये लागूनच तुम्हाला बुकिंग करावे लागते. जेवणासाठी सुद्धा इथे लाईन असते, जास्त वेळ थांबण्याची गरज पडत नाही. फक्त इथलं मेन गेट आहे तुम्हाला आतमध्ये जाण्यासाठी. आणि हा जो आहे हा इथं त्या डॉर्मेटरी हॉल समोरचं वातावरण आहे. हे जे आहे इकडे स्नानगृह आहे आणि स्नानगृहाच्या बाजूलाच तिथे शौचालयसुद्धा आहेत. हे प्रसादालय आहे. आणि हे जे आहे हे अशा पद्धतीने अतिशय क्लीन वातावरणामध्ये बेड आहेत. तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लँकेट्स वगैरे सुद्धा अवेलेबल करून जातात. इथे फक्त एक प्रॉब्लेम हा असा येतो की तुम्ही जर हे जे आहे इथलं कॉमन बाथरूम आहे, फक्त इथला जर बाथरूम थोड्याशा वेगवेगळ्या असतात तर काही इश्यू नाही. अदरवाईज ज्यांना असे कॉमन बाथरूम चालतात त्यांच्यासाठी तर ठीकच आहे. संडास जर तुम्हाला लागत असेल तर ते वाटल्यास वेगवेगळे आहेत तिकडे, पण स्नानगृह जे आहे ते कॉमनमध्ये आहे.
आणि हे जे आहेत हे इथले बेड अतिशय क्लीन वातावरण राहतं. या डॉर्मेटरी हॉलमध्ये प्रॉब्लेम फक्त असा येतो की हे जे आहेत हे तुम्हाला सकाळी खाली करावे लागतात. म्हणजे तुम्हाला जर दिवसा राहायचं असेल तर तुम्ही दिवसा इथे राहू शकत नाही. फक्त रात्रीला झोपायची व्यवस्था जी असते ती इथे असेल. सकाळी उठले की तुम्हाला हे रूम खाली करावं लागेल. म्हणजे 9 वाजेपर्यंतचा टायमिंग असतो. 9 वाजेपर्यंत तुम्हाला फ्रेश वगैरे होऊन हे खाली करावे लागतात, कारण की दिवसा इथे क्लिनिंग केली जाते. सो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, लाईक शेअर करायला विसरू नका. Bye bye.